गडचिरोलीच्या नक्षलवादी चळवळीत एक मोठा अध्याय आज कायमचा संपलाय. गेल्या अनेक दशकांपासून महाराष्ट्रातील नक्षलवादाचा चेहरा आणि दहशत असलेला कट्टर माओवादी नेता भूपती उर्फ मल्लोजुला वेणुगोपाल राव यांनी अखेर पोलिसांसमोर सरेंडर केले. केवळ भूपतीच नाही, तर त्याच्यासोबत साठहून अधिक नक्षलवाद्यांनी मुख्य प्रवाहात सामील होण्याचा निर्णय घेतलाय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः भूपतीला संविधानाची प्रत देऊन त्याचं स्वागत केलंय. माओवाद्यांच्या इतिहासातील ही सर्वात मोठी शरणागती मानली जाते. हिंसक क्रांतीच्या मार्गावर चालणाऱ्या एका युगाचा हा शेवट असून गडचिरोलीतील नक्षलवादाच्या अस्तित्वावरच या घटनेमुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या भूपतीवर भारतातील विविध राज्यांमध्ये मिळून काही ठिकाणी साठ लाख तर काही ठिकाणी दहा कोटी अशा आकड्यांचं बक्षीस घोषित करण्यात आल्याचं दिसून येतंय. पण नक्की हा भूपती आहे तरी कोण आणि त्याच्यावर एवढं बक्षीस लावण्यासारखं त्यानं नक्की केलंय तरी काय, सांगतो आजच्या व्हिडिओमधून. गडचिरोली महाराष्ट्रातील एक शांत घनदाट जंगल आणि आदिवासी वस्ती असलेला जिल्हा. पण याच शांततेत गेल्या अनेक दशकांपासून नक्षलवादाची आग धुमसत होती. शोषणाविरोधात आवाज उठवत आणि क्रांतीच्या नावाखाली येथील तरुणांना बंदुकीच्या मार्गावर वळवून नक्षलवाद्यांनी गडचिरोलीच्या मोठ्या भागावर समांतर सत्ता चालवली होती. पोलिसांसाठी हा भूभाग नेहमीच डोकेदुखी ठरलाय, कारण त्यांना सतत घातपाताचा आणि या चकमकींचा धोका होता. भूपती उर्फ मल्लोजुला वेणुगोपाल राव हा मूळचा आत्ताच्या तेलंगणा राज्यातील करीमनगर जिल्ह्यातील आहे. त्याने नक्षलवादी चळवळीत येण्यापूर्वी एम ए पर्यंतचं शिक्षण घेतलं होतं. चांगलं शिक्षण असूनही त्याने हिंसेचा मार्ग निवडला. शिक्षण चालू असताना तो नक्षलवादी विचारधारणेकडे आकर्षित झाला आणि लवकरच चळवळीत सामील झाला. संघटनेत तो एक सामान्य कार्यकर्ता नव्हता, तर त्याला टॉप रँक लीडर म्हणून ओळखलं जायचं. तो फक्त गडचिरोली जिल्ह्यापुरताच ऍक्टिव्ह नव्हता, तर त्याचा प्रभाव महाराष्ट्र, छत्तीसगड आणि तेलंगणा या तिन्ही राज्यांमधील नक्षलग्रस्त भागांवर होता. या तिन्ही राज्यांमध्ये तो नक्षलवादी कारवायांची रणनीती आखत होता. आपला तपास कुणाला लागू नये म्हणून त्याने अनेक नावं धारण केली होती. तो भूपती, अमोल, दाजी आणि रमेश यांसारख्या वेगवेगळ्या नावांनी ओळखला जायचा. सरेंडर करण्यापूर्वी तो डिव्हिजनल कमिटीचा सदस्य होता. हे पद नक्षलवादी संघटनेतील एक अत्यंत महत्त्वाचं आणि निर्णय घेणारं पद मानलं जातं. त्याचे निर्णय नक्षलवादी चळवळींसाठी अंतिम मानले जायचे. त्याने अनेक तरुणांची माथी भडकवून त्यांना संघटनेत सामील करून घेतलं आणि शस्त्रास्त्रांचं शिक्षण देऊन एक मजबूत दहशतवादी गट उभा केला होता. त्याने स्थानिक गरीब आणि आदिवासी तरुणांना मुख्य प्रवाहापासून तोडलं. त्यांना क्रांतीचं खोटं स्वप्न दाखवून हिंसेच्या मार्गावर आणलं. त्याच्यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आणि अनेक निरपराध नागरिक व पोलीस शहीद झाले. त्याला पकडण्यासाठी सरकारने इतकं बक्षीस जाहीर करण्यामागं हेच कारण असावं. महाराष्ट्रातील सुरक्षा दलांवर झालेल्या अनेक सर्वात मोठ्या हल्ल्यांमध्ये त्याचा सहभाग होता. पोलिसांच्या गस्त पथकांवर अचानक हल्ला करायचा, बॉम्बस्फोट घडवून आणायचा आणि सरकारी मालमत्तेचं नुकसान करायचं, अशा अनेक कृत्याने त्याने महाराष्ट्रात मोठी दहशत पसरवली होती.
तो केवळ बंदूक चालवणारा कार्यकर्ता नव्हता, तर नक्षलवादी चळवळीचा तो स्ट्रॅटेजिस्ट होता. त्याचं अंडरग्राऊंड नेटवर्क विदर्भ, छत्तीसगड आणि तेलंगणा या राज्यांमध्ये इतकं स्ट्रॉंग होतं की त्याला पकडणं हे जवळजवळ शक्यच नव्हतं. गेली चाळीस वर्ष माओवादी संघटनेच्या विस्तारासाठी सक्रिय असलेला केंद्रीय समिती आणि पोलिट ब्युरो सदस्य भूपतीनं फायनली सरेंडर केलं. तो तेलंगणाला शरण जाईल किंवा छत्तीसगडला तो शरणागती पत्करेल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. पण भूपतीची पत्नी तारक्का हिने जानेवारीत गडचिरोली पोलिसांसमोर सरेंडर केलं होतं. त्यामुळे भूपती सुद्धा गडचिरोलीतच सरेंडर करणार असं निश्चित मानलं जात होतं. सोमवारी रात्री छत्तीसगड हद्दीतून भूपतीने साठ माओवाद्यांसह भामरागड तालुक्याच्या हद्दीत प्रवेश केला. तिथून सगळ्यांना रात्री उशिरा गडचिरोलीत आणण्यात आलं. एकतर माओवाद्यांनी शरण यावं, अन्यथा त्यांना कंठस्नान घालू असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. शासनाला शरण गेल्याने आणि शस्त्र खाली ठेवून समाजाच्या मुख्य प्रवाहात गेल्याने काय फायदे होतील हे पोलीस आणि त्यांचे मध्यस्थ यांच्यामार्फत भूपतीला समजावण्यात आलं. मात्र भूपतीने शरणागती पत्करण्यापूर्वी एक अट घातली होती की तो शरणागती फक्त महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या समोरच पत्करेल आणि मुख्यमंत्र्यांनीही भूपतीने शरणागतीचा निर्णय घेतल्यानंतर आज त्यांचे सर्व प्रमुख कार्यक्रम बाजूला ठेवले आणि महाराष्ट्राच्या वतीने पोलीस आणि त्यांच्या मध्यस्थींनी जो शब्द भूपतीला दिला होता तो शब्द आज मुख्यमंत्र्यांनी गडचिरोलीला जाऊन पाळला. भूपतीने साठ साथीदारांसह गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याला संविधानाची प्रत देऊन त्याला बंदुकीचा मार्ग सोडून लोकशाहीच्या मार्गावर येण्याचं आवाहन केलंय. भूपतीला आता आत्मसमर्पणानंतर सरकारच्या सरेंडर स्कीमचा लाभ मिळेल, मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्याला आर्थिक मदत मिळेल आणि त्याचं पुनर्वसन केलं जाईल. भूपतीच्या आत्मसमर्पणानंतर गडचिरोलीतील नक्षलवादी चळवळीचा मेरुदंडच तुटलाय. भूपतीचा हा निर्णय केवळ एका नेत्याचा वैयक्तिक निर्णय नाही, तर नक्षलवादाच्या एका विचाराचा पराभव आहे. हिंसेच्या मार्गाने क्रांती होत नाही हे त्या नेत्याने स्वतः कबूल केलंय. हा दिवस गडचिरोलीसाठी शांतता आणि विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात ठरलाय. बंदूक आणि बॉम्बचा आवाज थांबला असून आता संविधानाचा आणि लोकशाहीचा आवाज या भागात अधिक मजबूत होईल अशी आशा आहे. भूपतीच्या सरेंडरने हे सिद्ध केलं की बंदुकीची ताकद कितीही मोठी असली तरी संविधानाची ताकद त्याहून श्रेष्ठ आहे. भूपतीसारख्या केंद्रीय नेत्याने शरणागती पत्करल्याने नक्षल चळवळ कमकुवत झाली आणि ती कमकुवत करण्याचं क्रेडिट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आणि त्यांच्या गृह खात्याला नक्कीच द्यावं लागेल. पण फडणवीसांनी मात्र हे यश पंतप्रधान मोदी शहांच्या रणनीतीचं यश असल्याचं विधान केलंय. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी गडचिरोली पोलीस आणि सी सिक्स्टी दलाच्या या संपूर्ण मोहिमेचं प्रभावी नेतृत्व केलं आणि यामुळे वर्षानुवर्षे टिकून असलेल्या नक्षल चळवळीचा शेवटचा टप्पा जवळ आलाय असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.